हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे मैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. ते बघू शकता, अंड्याची भाजी केली होती. तर हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा. तर अंड्याची भाजी केली होती, चपात्या, पोहे नाश्त्याला, चाय वगैरे. आणि हे सकाळचं 8चं टायमिंग आहे ताईनं. आणि बघू शकता, हे सर्व काम वगैरे तर झालेलं आहे, आवरून घेतलं. आणि इथं हे जे प्लेट, हे गहू साफ करायचे आहेत. आणि इथं प्लेटमध्ये ते काढलं होतं, ते मला केसांना जेल लावायचं होतं. सर्व इथं काम वगैरे झालं आहे, त्यांचा उपवास आहे. तर मी बटाट्याची भाजी केलेली आहे. हो हो, पुढं सांगते तुम्हाला. तर इथं दळण साफ करून झालेलं आहे आणि कपडे वाळत घालायचे आहे, सुकलेल्या कपड्याच्या घड्या करायच्या आहे. तर झाडू मारून घेते पहिला आणि सांगते. तर आज शुक्रवार, तर अंड्याची भाजी कशी केली? तर हो, आज दीदी जाणार आहे, तर ती निघणार आहे, तर लवकरच निघणार आहे, कारण गाड्या पण म्हणजे ट्रेन पण हे आहे, मेगा ब्लॉक सांगितलं आहे ट्रेनचं. मग पुढं जाऊन तिला ST वगैरे पण पकडायची असती, त्याच्यामुळं ना घरातून लवकरच निघले. तर मग सर्व तिला डब्बा द्यायचा होता. मग भाजीला पण काही नव्हतं, गवार होती पण तिला गवार आवडत नाही. मग ती म्हणली, मम्मी मला अंड्याची भाजी करून दे. तर या भाजीला अंडा तोडफोड अशी भाजी म्हणतो आम्ही. तर अंडा तोडफोडची भाजी केली, चपात्या केल्या. तर आणि नाश्त्याला पोहे, चाय वगैरे केला होता. तर ती चाय वगैरे नाही पित, म्हणजे मम्मी उलटीसारखं होतं, उमदळतं गाडीत बसलं. म्हणजे ठीक आहे, मग फक्त पोहे खाल्ले, नाश्ता केला, टिफिन वगैरे पॅक करून. आणि मग तिची आवरावर रात्रीच केली होती, थोडीफार होती ती केली. आणि मग दीदी गेली. ती गेल्याच्या नंतर मग मी मनच लागत नव्हतं, अजिबात मन लागत नव्हतं. ती गेली का मला असंच होतं, मन लागत नाही, एकदम उदास उदास वाटतं. तरी पण ठीक आहे आता. मग काम केलं, दुपारचं काम वगैरे करून घेतलं. आणि <clears throat> हे बघू शकताय, दळण इकडून तिकडं, तिकडून इकडं माझं चालू आहे. आणि मग दीदी गेलेली आहे इथं, तर माझे आरामशीर कामं चालले होते. मन पण लागत नाही आणि एकदम कसं होत होतं. <clears throat> तरी पण बसत उठत आज काम केलं आणि खूप उशीर झाला. मग मला मला असं वाटतं 1:30-2 वाजले. हे बघू शकताय, हे लादी पुसायला पाणी घेत आहे. ते गंगाजल आहे आणि हे गोमूत्र आहे. तर हे पण थोडं टाकायचं असतं, गंगाजल थोडंसं आणि गुलाबजल. तर हे मी रोज टाकत नाही. तर आज शुक्रवार होता, म्हणलं शुक्रवारी आज चला टाकून घ्यावं. आणि हळद थोडीशी, तुम्ही मीठ पण टाकू शकता ह्याच्यामध्ये. आणि हे मीठ टाकायचं राहून गेलं आज, म्हणले ठीक आहे, एवढं सर्व टाकत आहे तर आज मीठ नाही टाकत, शनिवारी मग म्हणजेच उद्या मीठ आणि हळद टाकून लादी पुसन. आणि लिंबू पण टाकू शकता किंवा लिंबूचा रस. तर मी इथं हे ना निघतच नव्हतं लवकर, होल खूप बारीक होतं याचं. तर 2-3 थेंब पडले होते, म्हणले एक थेंब असला तरी पण बस झालं. मग इथे 2-3 थेंब पडले होते आणि गुलाबजल टाकलं आणि गंगाजल टाकलं. ते गंगाजल नवीन आणलेलं आहे त्यांनी. त्यांचे मित्र आहेत, ते गेले होते परत, म्हणजे ते UPला राहतात, तर तिकडून त्यांनी गंगाजल घेऊन आले होते. 2 बॉटल आणल्या होत्या. तर ही एक बॉटल आहे, अजून एक बॉटल आहे. आणि इथं बघू शकता मी थोडंसंच घेतलं, कारण फोन पकडून ते ओतायला म्हणलं थोडंसं सांडलं तर हे मिक्स करून घेतलं. लादी पुसायच्या पाण्यात मिक्स करून मस्तच लादी पुसून घेतली. हे असं पाण्यात टाकलं, पॉझिटिव्हिटी वाटते आणि काय निगेटिव्हिटी असेल ती दूर होण्यास मदत होती किंवा नष्ट होते. तर अशा प्रकारे तुम्ही पण लादी पुसायच्या पाण्यामध्ये नक्की मिक्स करून लादी पुसत जा. जर शनिवारी तरी किंवा रोज पुसली तरी पण हरकत नाही, चांगलंच असते, आपल्यासाठी चांगलंच असते. तर इथं आता लादी पुसून घेत आहे. कपडे वगैरे वाळत घालायचे आहे. तर इथं बघू शकता लादी पुसून झालेली आहे. तर हे मी आता डोक्याला शॅम्पू लावायचा आहे, म्हणजे तेल रात्री लावलं पण सकाळी डोकं धुतलं नाही, तर रात्रीच तांदूळ भिजत घातलेले आणि मेथीदाणे भिजत घालायचे विसरून गेले. तर मेथीदाणे आणि तांदूळ वेगवेगळे भिजत घालून त्याचे सकाळी त्याचं पाणी गाळून घेते आणि त्याच्यामध्ये मग डोकं धुता वेळेस शॅम्पू मिक्स करते. मला जेवढे शॅम्पू लागतात तेवढे. तर इथं 3 पाऊच मिक्स केले आणि मग डोकं धुवून घेतलं मी आणि केस छान असे होतात. तर हे मी दरवेळेस लावते पण कधी शेअर नाही केलं. आणि हे बघू शकता संध्याकाळचं वेळ आहे आणि डोक्याला मी जेल लावलं होतं, मग सकाळी आंघोळ करताच डोकं धुत नाही, तर काम करताच जेल लावून घेते जे. आणि नंतर मग काम वगैरे झाल्यावरती 1 तास ठेवते, अर्धा किंवा 1 तास, नंतर मग असं शॅम्पू करून डोकं धुवून घेते. तर मेथीदाणे आणि तांदळाचं पाणी मी म्हणजे रात्रीच मी भिजत घालते, पण काल ना मेथीदाणे भिजत घालायचे विसरले, कारण की भात जेव्हा जास्त भात घातला ना तेव्हा तांदूळ भात थोडा जास्त झाला होता, त्याच्यामुळे मी थोडे तांदूळ काढले आणि मला लक्षात आलं की आपल्याला उद्या केस धुवायचे आहे, त्यासाठी हे तांदूळ उपयोगी पडतील. मग तेव्हा मी तांदूळ बाजूला काढून ठेवले भिजत घालून. पण मग त्याच्यामुळं माझं काय झालं, मेथीदाणे घेणं तर एकत्रच म्हणजे मी संगच घेते ना, मग तेल लावलं का लगेच लक्षात येतं. मग आज विसरूनच गेले होते. तर ठीक आहे, फक्त म्हणले तांदळाचं पाणी तर तांदळाचं पाणी, मेथीदाणे नाही भिजत घातले. आणि सकाळी मग परत फ्रीजमधून बाहेर काढून ठेवले, म्हणले सकाळी भिजत घालते तर डोकं धुपर्यंत होईल, 1-2 तास भिजले तरी ठीक आहे. पण सकाळी पण विसरून गेले, म्हणले ठीक आहे, गडबड होती खूप सकाळची, दिदीची जाण्याची किंवा कामाची, स्वयंपाकाची, त्याच्यामुळे विसरून गेले. तर ठीक आहे, संध्याकाळचा टायमिंग इथं मेनू सांगते तुम्हाला. भात, उडदाची आमटी आणि उडदाची आमटी, कोबी वाटाण्याची भाजी, चपाती असा आजचा मेनू होता. आणि इथं मी ना दळण वगैरे ठेवत आहे, जे दळून आणलं होतं ते डब्यात काढून घेतलं रोजच्या यूजसाठी. आणि गोणी मग टपात ठेवली म्हणजे बरं पडतं, बाहेर म्हणजे कसं मुंग्या वगैरे येण्याची शक्यता असते, आतमध्ये ठेवलं म्हणजे पसारा वगैरे काही जास्त दिसत नाही. मग ते 2 टपामध्ये सर्व मी ठेवत असते. आणि इथं आता ना खूप गरम झालं होतं मला, एवढं गरम झालं होतं की मी जाऊन मग तोंड वगैरे पुसून आले. आणि इथे एकीकडे आता पीठ मळायला घेत आहे. सर्व म्हणजे काम सर्व बाकी आहे, स्वयंपाक सर्व बाकी आहे. मग पीठ वगैरे मळायला घेत आहे. पीठ मळून झाल्याच्या पीठ आहे थोडं गरम होतं, पण मी काय केलं, डब्बा जो आहे भरलं पीठ ते खोलून ठेवलं, नाहीतर मग पाणी वगैरे सुटन किंवा पीठ आहे ना मग बरोबर मळल्या जात नाही थंड नाही झालं तर. मग नंतर मळता वेळेस समजलं की पीठ आतमधून गरम आहे आणि मग मी डबा खोलून ठेवला आणि इथं पीठ मळून घेत आहे. तिथं बाजूला कैऱ्या पण आहे बघा, मला कैरीचं पण करायचं होतं पण तेवढा वेळच भेटला नाही. मग परत फ्रीजमध्ये ठेवली मी कैरी, म्हणलं तर उद्या करता येईल. तर इथं पीठ वगैरे मळून झालेलं आहे आणि इथं आता कोबीच्या भाजीला फोडणी करत आहे. कोबीची भाजी वगैरे कापून घेतली. तर मी आज कोबीची भाजी वगैरे म्हणजे आज डिटेलमध्ये जास्त व्हिडिओ काही काढला नाही, कारण संध्याकाळचा स्वयंपाकाचा कारण आहे ना मला दुसरा पण व्हिडिओ शूट करायचा होता. मग त्याच्यामध्ये जे डिटेल्स किंवा आपले टिप्स वगैरे असतात त्याच्यामध्ये मी ॲड केलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथं भाजी वगैरे कापता असं दाखवलेलं नाही आहे. आणि इथं डाळ पण शिजलेली आहे, तर मसाला वगैरे काढला आहे. फक्त खोबरं थोडंसं टाकायचं होतं, तर खोबरं किसून घेत आहे. आणि भरपूर असे वाजले, कारण मी स्वयंपाकाला 8च्या नंतर आले होते आणि नंतरच मग स्वयंपाकाला लागले. आणि नंतर मग किती 9:30 वाजले. इथं हे मसाला वाटला घेतला, तेव्हा बघितलं तर बापरे म्हणले 9:30 वाजले. मग पटापट घाईला लागले, कारण की झालं होतं फक्त आमटीला फोडणी दिली का झालं, आणि भाजीला पण टाईम लागत नाही. आणि तोपर्यंत चपात्या करून घेतल्या. भाजी होईपर्यंत इथं माझ्या चपात्या पण झाल्या. 10 वाजेपर्यंत संपूर्ण स्वयंपाक झाला होता, पण मी उशिरा जेवले, कारण की यश येतो ना तेव्हाच मी जेवते. मग तो उशिरा येतो आता, तर तो मी मग त्याच्यासोबत जेवते किंवा मग त्याला जास्त उशीर होणार असेल तर मग मी त्यावेळेस जेवून घेते. तरी पण मी लवकर नाही जेवत, 11:30ला जेवते, कारण की ना मग कोणी मागं असलं ना जेवायचं तर, म्हणजे मुलं जर मागं असलं ना जेवायचे तर मग मला जेवायलाच मन होत नाही. मग तो यश असो किंवा आर्य असो, मग मी नाही जेवत त्यांच्यासोबत किंवा त्यांच्या येणार असेल त्या टायमाच्या अगोदर जेवते. मग भूक लागून जाते, कारण की आता ट्रेन पण लेट आहे, तर यशला उशीर होतो यायला, 12 सव्वा 12 होतात यायलाच. तर मग मी जेवून घेतलं, तरी मी भांडे वगैरे घासल्यावरती जेवले, वाट बघितली नाही आला मग जेवले, कारण की मग एकदा टाईम निघून गेला की मला पण जेवण जात नाही, मग ॲसिडिटी वगैरे होती. मग त्याच्यामुळं ना मग मी भांडे वगैरे घासले, सर्व आवरून घेतलं. मग 11:30च्या नंतर मी जेवले आणि मग थोड्या वेळाने मग बिछाना वगैरे टाकलेलाच होता आर्याने. मग त्याच्यानंतर मग तो यश आला.
तर ठीक आहे, इथं बघू शकताय भाजी वगैरे इथं टाकलेली आहे. एकीकडे आता ना कालवण टाकायचं आहे, मसाला वगैरे ना वाटण्याचं काम चालू आहे. तर थोडासा मसाला असतो म्हणून काय एवढा वेळ लागत नाही मसाला वाटायला. आमटीचा मसाला काय थोडाच असतो, मिरची लसूणच असतात त्याच्यामध्ये, आणि खोबरं अगदी थोडं टाकते मी अगदी नावाला. तर 2 मिनटामध्ये असा मसाला होतो. आणि मग आता इथं आमटीला फोडणी करून घ्यायची आहे. <clears throat> Mixer वगैरे काढून ठेवते आणि मग चपात्या वगैरे करायच्या होत्या. भांडे वगैरे भरपूर असे पडले होते, पण आज चायचे भांडे वगैरे पण मी घासले नव्हते. माझी तब्येत माहीत नाही काय झालं ताईंनो, माझी ना तब्येतच खराब झालेली आहे. आज शुक्रवार होता, पूजा वगैरे पण मी केली नाही. म्हणजे मला इच्छा इच्छा ना इच्छा जरी म्हणली ना, इच्छा जरी होती, पण माझे म्हणजे पाय जे आहेत ना, पाय असे ना गळटून पडल्यावानी झाले. तर त्याचे पायच आपले जर गळटून पडल्यावानी झाले असेल तर कुठलीही गोष्ट करायला मन होते का? तर स्वयंपाक तर उठत बसत आपण करतोय, पण मला असं अजिबात हे होत नाही. 2 दिवस झाले पूजा केली नाही. म्हणजे असं दिवाबत्ती वगैरे करते, पूजा करते, पण जे आपल्या सेवा असते ते सेवा मला माझ्याकडनं 2 गुरुवारची पण नाही झाली आणि शुक्रवारची पण नाही झाली. कारण की ना एकदम म्हणजे एकदम हात पाय एकदम गळ्यातल्यावानी झाले. <clears throat> तर दवाखान्यात जायचं म्हणते, पण आमच्या इकडे ज्या डॉक्टर आहेत लेडीज, म्हणजे जे फॅमिली डॉक्टर आहे MBBS ते आमचे, तर ते येतच नाही. त्या कधी येतात कधी नाही. तर त्याच्यामुळे भरपूर दिवस त्यांचे असे खाडे असतात, म्हणजे 8 महिना महिना ते येत नाही. त्याच्यामुळे दुसरीकडे दवाखान्यात जायचं म्हणलं तर मग त्या डॉक्टरांचा मला आराम येत नाही. आणि दुसरी एक आहे माझी फॅमिली डॉक्टर्स आहे लेडीज, पण त्यांचा पण टायमिंग आहे ना लॉकडाऊनपासून तर बंदच होते, पण बंद होते किंवा कधी चालू असायचे, पण तेव्हापासून त्यांचं काय आता टायमिंग व्यवस्थित नाही आहे पूर्ण. पहिले पूर्ण दिवस असायचे, म्हणजे 11 ते 5 वाजेपर्यंत तरी असायचे. तर आता त्यांचं टायमिंग फक्त 11:30 ते 12:30 आहे. तर त्या टायमात जाणं म्हणजे सकाळचं शक्यच होत नाही. रोज म्हणते जाईन जाईन, पण काही शक्य होत नाही दवाखान्यात जाणं. बघू आता, मला जायचं होतं दवाखान्यात, कधी जायला भेटतं माहीत नाही. पण त्यांचा एक मला आराम येतो, डॉक्टर उलाल म्हणून आहे, MBBS आहे ते पण. तर दोन्ही जे डॉक्टर आहेत माझे त्यांचा आराम येतो, ते MBBSच आहे. आणि मग असं तर इथं बघा, बघता बघता आणि बोलता बोलता आपल्या गप्पा मारता मारता स्वयंपाक पण झालेला आहे. इथं आता मी ना चपात्या करायच्या बाकी आहे, कालवणाला फोडणी वगैरे करून घेतलेलं आहे आमटीला. इथे चपात्या करायच्या बाकी आहे. पिठाचे गोळे करून मस्त असं तेल लावून घेणार, चपात्या पटापट लाटून घेणार. एवढ्या चपात्या पण नव्हत्या करायच्या, कारण सकाळच्या 2 चपात्या होत्या, त्याच्यामुळं ना कमी चपात्या केल्या आणि 2 चपात्याचं पीठ उरलं होतं ते फ्रीजमध्ये ठेवून दिलं. सकाळी म्हणलं परोठा वगैरे बनवता येईल.
तर हे बघू शकता. तर हे आता गोळे वगैरे करून घेत आहे. आणि कसा वाटला ताईंनो आजचा व्हिडिओ ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि छान छान अशा कमेंट्स करा. आणि मला खरंच तुम्ही सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ, रेसिपी, ब्लॉग बघायला आवडतात की नाही किंवा कोणता कसे व्हिडिओ आवडतील बघायला ते पण तुमच्या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकता. प्रयत्न मी नक्कीच करेन तुम्ही बोलून तसे व्हिडिओ बनवायचे, पण तुम्ही मला सांगा. आणि ते बघू शकता भरपूर असं गरम होत आहे, गरमी खूप वाढलेली आहे. पाऊस कधी पडतोय कधी नाही ते माहिती नाही. आणि चला तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.